नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे एक गाडी बारा भानगडी. जो आपण व्हिडिओ बनवला होता मागल्या म्हणजे एकोणतीस तारखेपासून सलग तीन व्हिडिओ बनवले. म्हणजे या गाडीवरती महाराष्ट्र शासन मागं पुढं लिहिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नावाखाली या गाडीतून विविध प्रकारचे अवैध धंदे होत आहेत असा आपण व्हिडिओ बनवला होता. या गाडीचा क्रमांक होता एम एच सतरा ए ए अकरा. तर अनेक भानगडी या गाडीच्या मालकाच्या तसंच गाडीच्या आहेत, तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की या गाडीचा वापर हा कशा पद्धतीने विविध कामासाठी केला जातो. म्हणजे या गाडीला मागं महाराष्ट्र शासन, पुढं महाराष्ट्र शासन, वरती विधिमंडळाचा लोबो, अधिवेशनाचा लोबो, त्याचबरोबर एक दर्जाचा अधिकारी भोळे म्हणून त्याचं नाव या त्याच्या गाडीचा क्रमांक या गाडीला लावलेला आहे. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला आपण. आणि अशा पद्धतीच्या जर गाड्या महाराष्ट्रामध्ये जर वावरत असतील तर या गाड्या गाड्यांमधून वाळू तस्करी करणारे काही लोक, गुन्हेगारी कृत्य, खून, मारामाऱ्या, दंगली करणारे लोक या गाडीतून आरोपी फिरतायत की काय असा अशी शंका देखील उपस्थित झालेली आहे. या गाडीचा मालक म्हणजे धनराज बबन लोखंडे, तर त्याची काय पार्श्वभूमी आहे हे आपण सर्वप्रथम आपण बघूया. धनराज बबन लोखंडे यांचे वडील बबन लोखंडे हे शासकीय मुद्रणालय मुंबई या ठिकाणी म्हणजे सरकारी कागदपत्र जे छापायचं काम होतं असतं या ठिकाणी माळी काम म्हणून करत होते. तर त्यांच्याच त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अनुकंपावरती म्हणजे जेमतेम दहावी ते दहावी अकरावी पर्यंत शिक्षण झालेला धनराज बबन लोखंडे, एकंदरीत अशा पद्धतीचे शिक्षण असेल फार फार तर धनराज बबन लोखंडे वडिलांच्या जाग्यावरती अनुकंपावरती नोकरीला लागला. त्यानंतर या व्यक्तीने अनेक असे कारनामे केलेले आहेत. तर ही जी गाडी आहे ही गाडी आरटीओ कडे पासिंग नाही, म्हणजे ही गाडी जवळपास अठरा ते वीस वर्षाची जुनी गाडी आहे. या गाडीवरती असं लिहिलेलं आहे की महाराष्ट्र शासन सेवार्थ, म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी काय कागदपत्र म्हणजे महाराष्ट्र शासनाला मंत्रालयाला जे काय लागतं ह्याच्यासाठी ह्या गाडीचा वापर केला जातो असं लिहिलेलं आहे. परंतु सर्वप्रथम ही गाडी वीस वर्षाची गाडी आहे, म्हणजे एवढी जुनी गाडी आहे, पंधरा वर्ष तर वीस वर्षाची गाडी आहे. आणि सर्वप्रथम मुंबईमध्ये पंधरा वर्षाच्या नंतर पंधरा वर्षाच्या नंतरच्या ज्या गाड्या आहेत या सर्व गाड्या बॅन केलेल्या आहे, म्हणजे सर्व गाड्यांवरती बंदी आहे. पंधरा वर्षाच्या वरची गाडी मुंबईमध्ये वापरायचं नाही असा नियम आहे. मग अशी गाडी मंत्रालयाच्या कामकाजासाठी कशी घेतली जाऊ शकते? त्यातच बिगर पेपरची गाडी, म्हणजे त्या गाडीला कसलेही कागदपत्र नाहीत, आरटीओ कडे ती रजिस्टर गाडी नाही. म्हणजे ही गाडी जर कुठं जरी पोलीस स्टेशनला सापडली किंवा आरटीओ ला सापडली तर ती गाडी भंगारामध्ये जमा करून घेतली जाईल, म्हणजे विदाउट पेपरची गाडी असल्यामुळे जमा करून घेतली जाईल. त्याच्यातून वाचण्यासाठी तसंच अनेक गैरकृत्य करण्यासाठी या गाडीवरती महाराष्ट्र शासनाचा लोबो लावण्यात आलेला आहे. म्हणजे जेणेकरून महाराष्ट्र शासनाचा लोबो पाहिल्यानंतर कुठलाही पोलीस या गाडीला हात करणार नाही. पोलीस तरी बिचारे काय करणार, ते चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी आहेत, शिपाई म्हणून कर्मचारी असतात ते. जर यदा कदाचित पोलिसांना देखील असं वाटतं की महाराष्ट्र शासन लिहिलेलं आहे, मागं पुढे लिहिलेलं आहे, म्हणजे ह्याच्यात नक्कीच कोणतरी सचिव दर्जाचा अधिकारी असू शकतो, आणि जर मी ही गाडी पकडली आणि उद्या तो सचिवच निघाला तर मात्र माझ्या माझ्यावरती कारवाई करेल, या भीतीपोटी तो गाडी अडवत नाही. आणि याच्यासाठीच या गाडीवरती मागं पुढं महाराष्ट्र शासनाचा लोबो लावून फिरवली जाते की. आणि याच्या माध्यमातून अनेक असे उद्योग केले जातात की न नोकरीला लावतो म्हणून मुलांकडून काही पैसे घेतलेत का काय, ह्या अशा देखील घटनेची चौकशी झाली पाहिजे की आता नोकरीला लावण्याचं रॅकेट फार मोठं महाराष्ट्रात कार्यरत आहे. आणि ते अशा प्रकारे देखील असू शकतं की मंत्रालयाची गाडी आहे, मंत्रालयातला मोठा माणूस आहे, सचिव बिचिव दिसतोय की काय, म्हणून एकंदरीत लोकांना वाटतं की बाबा मंत्रालयाची गाडी आहे म्हणल्यावर हा मंत्रालयातला माणूस आहे, आपल्याला कामाला लावेल या अपेक्षेने, किंवा विविध जे काही प्रकरण असतात, जमिनीचे असतील, जमलेचे असतील, किंवा गुन्हेगारांचे समजा मोका रद्द करणे असेल, किंवा म्हणजे असे जी काही कामं आहेत अशी कामं देखील सदर गाडी दाखवून केलेत का काय हे देखील पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे. सदर गाडीबाबत मी पोलीस अधीक्षकांकडे लेखी स्वरूपाची तक्रार केलेली आहे, तसंच गुन्हेगारांबाबत देखील लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडे केली, मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे, गृह विभागाकडे या गाडीचा नंबर गेलेला आहे. जर अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाचा लोगो वापरून जर गाडी वापरली जात असेल तर उद्या पाकिस्तानी दहशतवादी किंवा इतर देशाचे दहशतवादी देखील अशा पद्धतीची गाडी तयार करून महाराष्ट्र शासनाच्या असल्याच्या नावाखाली मोठा बॉम्बस्फोट देखील घडवतील.
त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्रीच आहेत, त्यांनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. तसंच महाराष्ट्राच्या ज्या पोलीस महासंचालक संचालिका आहेत रश्मिताई रश्मी शुक्ला यांनी देखील या गोष्टीकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. मी त्यांच्याकडे देखील हा व्हिडिओ पाठवलेला आहे, अनेक विभागाच्या लोकांकडे हा व्हिडिओ पाठवलेला आहे. बऱ्याच विभागाच्या लोकांनी सांगितलं की ही मंत्रालयाची गाडी नाही, जरी कागदपत्र ने आणि आणण्यासाठी जरी गाडी असली मंत्रालयाची तरी ती गाडी एवढी जुनी असूच शकत नाही, कारण की पाच सहा वर्ष झालं की त्या गाड्या बदलल्या जातात महाराष्ट्र शासनामध्ये. आणि दुसरी त्याहून अशी गोष्ट की जर काही खाजगी गाड्या महाराष्ट्र शासनाने घेतल्या असतील तर मात्र त्या देखील नवीन गाड्या घेतल्या जातात वर्ष दोन वर्षाच्या. एवढी वीस वर्षाची गाडी महाराष्ट्र शासनाने घेतलेली नसते. आणि महाराष्ट्र शासन ज्यावेळेस कागदपत्राची ने आण करण्यासाठी गाडी घेत असतं त्यावेळेस शासन टेंडर काढतं, प्रत्येक गाडीचे पेपर घेते, ड्रायव्हरचे पेपर घेतं आणि त्याचं रीतसर ॲग्रीमेंट केलं जातं, त्यानंतरच महाराष्ट्र शासनाकडं गाडी घेतली जाते. परंतु या गाडीचं ॲग्रीमेंट नाही, पेपर नाही, काहीच नाही, फक्त हे दिशाभूल करण्यासाठी पोलिसांची, तसंच काही लोकांची दिशाभूल करण्यासाठी म्हणजे कोणाला कामाला लावतो हे ते असं स्वांग करून लोकांना फसवण्यासाठी या गाडीवरती अशा प्रकारचे लोबो लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सदरील व्यक्ती जर सरकारी नोकरीत असेल तर सरकारी नोकरदाराला काय नियम आहेत, दोन हजार पाच नंतर त्या माणसाला दोन पेक्षा अधिक अपत्य नसले पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. त्याचं बायको देखील एकापेक्षा जास्त नसली पाहिजे, म्हणजे पहिल्या बायकोला तुम्ही तलाक दिला तरच दुसरी बायको करता येते. परंतु सदर व्यक्तीला दोन बायका आहेत, त्या दोन्ही बायकांना दोन दोन मुलं आहेत. एक करमाळा तालुक्यातल्या साडसालचं या परिसरातल्या, तर दुसऱ्या कुर्डवाडी म्हणजे माढा तालुक्यातल्या कुर्डवाडीच्या शेजारच्या कुर्डूच्या असल्याचं एकंदरीत समजतं. परंतु म्हणजे सरकारी नोकरी जर तुम्हाला करायची असेल तर दोन पेक्षा तिसरं अपत्य नसलं पाहिजे, अशा देखील गोष्टीची चौकशी महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे जर सरकारी नोकरीला असेल तर. आणि सरकारी नोकरीला नसेल तर मात्र हे महाराष्ट्र शासनाची गाडी वापरणं हे धोकादायक आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींची चौकशी करणं हे सध्या गरजेचं आहे. आणि त्यावरती मी महाराष्ट्र शासनाला देखील पत्र दिलेलं आहे, आरटीआय मध्ये देखील माहिती मागितलेली आहे की असा असा व्यक्ती काय पोस्टिंग वरती आहे, काय पदावरती आहे, अपत्य किती, काय किती, हे देखील आपण माहिती मागवलेली आहे. त्याचा देखील मी व्हिडिओ थोड्या दिवसात माहिती आली की बनवणार आहे. परंतु महाराष्ट्रासाठी, देशासाठी अशा ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा लोगो टाकून महाराष्ट्रभर फिरणं हे मात्र देशासाठी घातक आहे. उद्या अतिरेकी सुद्धा अशा गाड्या तयार करतील आणि महाराष्ट्रभर फिरतील, महाराष्ट्र शासनाची गाडी आहे आणि असं जाणवून आणि कुठं तरी जाऊन असा बॉम्बस्फोट करतील. मग त्यावेळी महाराष्ट्र शासनाला, गृह विभागाला जाग येईल का? असंच या माध्यमातून आज आपल्याला सांगता येईल. तर असे अनेक म्हणजे अनुकंपावरती लागलेला व्यक्ती किंवा पोस्टिंग काय आहे त्याचं हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे एवढी डेअरिंग काही व्यक्ती कसं काय करू शकतात? म्हणजे आता ही गाडी पोलिसांत शोध मोहीम सुरू आहे पोलिसांची, इंदापूर पोलीस स्टेशन शोधतंय, पुण्यातले पोलीस अधीक्षक कार्यालयाने सगळ्या पोलीस स्टेशनला मेसेज दिलाय, तसंच सोलापूरला देखील मेसेज गेलाय का नाही सांगता येणार नाही, परंतु ही गाडी सरासरी माढा तालुका, करमाळा तालुका अशा भागामध्ये असण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. तर पोलिसांनी या गाडीवरती लवकरात लवकर कारवाई करावी, तसंच बेकायदेशीर गाडी वापरण्यावरती देखील कारवाई करावी, तसंच ह्याच्यात काही गुन्हेगार जे फिरतायत त्यांच्यावरती देखील कारवाई वेळीच करावी करावी तर अशा गोष्टींना आळा बसेल. आज एवढंच. कॅमेरामॅन सविता सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.